ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. स्वामी महाराज अंबोरी मार्गे कोल्हापूरला आले. कोल्हापूरला श्रीचक्रावर बांधलेलं मंदिर पाहून त्यांना खूप आनंद झाला. मंदिरात दर्शनाला गेले तर आईसाहेबांनी हसून त्यांचं स्वागत केलं. भगवतीच्या डोळ्यातला वात्सल्याचा, प्रेमाचा आश्वासक भाव पाहून स्वामी महाराजांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. त्यांचे डोळे भरून आले. तिथे धर्मशाळेत मुक्काम करून पहाटे उठून नरसोबाच्या वाडीकडे चालायला लागले. मुखाने श्रीदत्त जयदत्तचा जप चालूच होता. वाडीत आल्यावर कृष्णा मातेला वंदन करून हातपाय धुवून निर्गुण पादुकांच्या दर्शनाला गेले. दर्शन करता करता देहभान विसरले. वाडीकडे येताना बोरगावात त्यांनी दृष्टांतात वाडीचे एक सत्पुरुष पाहिले होते. त्यांना शोधायला निघाले तर गोविंद स्वामी स्वतःच त्यांची विचारपूस करत समोरून आले. त्यांनी स्वामींचा हात धरून त्यांना माडीवर आपल्या घरी घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे स्नान करून पादुकांवर पाणी घालायला गेले तर अंगावर एक मळका पंचा असलेल्या कृश कोकणी ब्राह्मणाला काही पुजाऱ्यांनी हाकलून दिले. तेव्हा स्वामी खाली मान घालून बाहेर आले तर इकडे माडीवर अनुष्ठान करत असलेल्या गोविंद स्वामींना दत्तप्रभू म्हणाले, उठ उठ, पोथी काय वाचतोस? वासुदेवाला पुजारी हकलवत आहेत. माझ्या पादुकांवर पाणी घालू देत नाहीत. इकडे वासुदेव दत्तगुरूंची इच्छा म्हणून परत फिरले होते तर गोविंद स्वामी समोरून आले. त्यांनी स्वामींच्या हातात दंड देऊन हाताला धरून पुढे घालून आत घेऊन गेले. ते बघून जे पुजारी चुकीचे वागले होते ते क्षमा मागू लागले. म्हणाले, आम्ही आपल्याला ओळखलं नाही म्हणून हा अपराध घडला. त्यानंतर स्वामींनी अभिषेक केला, प्रार्थना केली. आपल्यावरची अपूर्व अशी दत्तकृपा पाहून स्वामी महाराज चकित झाले. त्यांना कृतकृत्य झाले. मन दत्त महाराजांच्या प्रती कृतज्ञतेने भरून आले. वाडीच्या मुक्कामात स्वामी महाराजांनी गोविंद स्वामींना संन्यास मागितला, पण त्यांनी सांगितले, अजून ती वेळ आलेली नाही.
वाडीला शेजारती झाल्यावर देवाच्या कट्ट्यापाशी कोणी जात नाही, तो तिथला रिवाज आहे. पण स्वामी नवीन असल्यामुळे त्यांना हा नियम माहीत नव्हता. एक दिवस रात्री कृष्णेवर पाय धुवून येताना देवाला नमस्कार करावा म्हणून ते वर गेले तर दार बंद होते, म्हणून प्रदक्षिणा तरी घालावी म्हणून दक्षिणदारी आले तर तिथे काशांबर नेसलेले एक दिव्य तेजस्वी संन्यासी त्यांना म्हणाले, तुला माहीत नाही का शेजारती झाल्यावर इथे कोणी येत नाही ते? तेव्हा त्यांची क्षमा मागून साष्टांग नमस्कार केला. उठून पाहतात तर समोर कोणीच नव्हते. प्रदक्षिणा पूर्ण करून माडीवर गोविंद स्वामींकडे आले तर गोविंद स्वामी म्हणाले, भाग्यवान आहेस, अरे ते साक्षात दत्तप्रभू होते, पण आपण त्यांचा चरणस्पर्श केला नाही हे आठवून स्वामी महाराज खूप दुःखी झाले. तेव्हा गोविंद स्वामींनी त्यांची समजूत काढली. पुढे स्वामी महाराजांना स्वप्नदृष्टांत झाला की मिरजेला जाऊन शंकर भटांकडून गुरुचरित्राची पोथी आणून सप्ताह कर. दृष्टांताप्रमाणे महाराज मिरजेस आले, पण शंकर भटांनी पोथी द्यायला नकार दिला. तेव्हा पोथी मिळेपर्यंत अन्नग्रहण करणार नाही असा निश्चय केला. तेव्हा इकडे शंकर भटांना पोथी देण्याबद्दल दृष्टांत देऊन दत्त महाराजांनी स्वामींना पुन्हा मिरजेला पाठवलं. म्हणून मिरजेला आले तर शंकर भटांनी मोठ्या प्रेमाने स्वागत करून आनंदाने आपली गुरुचरित्राची पोथी स्वामी महाराजांना सुपूर्द केली. मोठ्या प्रेमाने विधिवत सप्ताह केला. वाडीची यात्रा सफल झाली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.